नमस्कार. Awadhut Research आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. साप्ताहिक राशी भविष्य 14 सप्टेंबर 2025 ते 20 सप्टेंबर 2025 काय दर्शवते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. चला तर आता आपण 14 सप्टेंबर ते 20 सप्टेंबरचे राशी भविष्य बघू. त्याआधी साप्ताहिक राशी भविष्याची गणना नेमकं काय असते, तर मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. हे थोडक्यात मार्गदर्शन आहे आणि याचा सर्वांनी लाभ घ्यावा. या आठवड्यात मेष राशीचे राशी भविष्य काय दर्शवते ते आता आपण बघूया. आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप चांगली राहणार आहे. तुम्हाला परिस्थितीत सुधारणा दिसून येईल. तुम्ही विवेक आणि संयम दाखवाल. नशिबाच्या मदतीने तुमचे अडकलेले कामं पुन्हा सुरू होऊ शकते. सरकारी कामातील अडथळे दूर होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक वातावरणात प्रेम वाढेल. व्यवसायात अडकलेला निधी मिळेल. नातेवाईकांना मदत करून तुम्हाला खूप फायदा होईल. सोमवार आणि मंगळवारी तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. या आठवड्यात इतरांच्या बाबतीत मध्यस्थी करणे टाळा. कोणाच्याही भावनांचा अनादर करू नका. अनेक लोक जाणून बुजून किंवा नकळत तुम्हाला नापसंत करत आहेत, म्हणून तुमच्या बोलण्याने कोणीही दुखावले जाणार नाही याची काळजी घ्या. मंगळाच्या संक्रमणामुळे तुमच्या वैवाहिक संबंधामध्ये काही प्रमाणात घसरण होऊ शकते. मंगळवारी तुम्ही पैसे उधार देण्याचे टाळावे. शनिवारी तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही अडथळ्यांना तोंड द्यावे लागू शकते. पुढील सप्ताहाचे मेष वृषभ राशीचे भविष्य. इथे जी माहिती दिली आहे ती तुम्ही व्हिडिओ पॉज करून एक स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि त्याचा तुम्ही वापर करू शकता. वैवाहिक जीवन खूप आनंददायी असेल. तुम्ही एखाद्या कौटुंबिक पूजेमध्ये सहभागी होऊ शकता. शुभ कार्यक्रमासाठी महागडे दागिने आणि कपडे खरेदी करण्याची योजना आखू शकता. भागीदारी व्यवसायात तुम्हाला चांगला नफा मिळू शकेल. कुटुंबात तुमचा सन्मान वाढेल. तुम्ही बौद्धिक चर्चेसाठी प्रसिद्ध होऊ शकता. तुम्ही नवीन व्यवसायात गुंतवणूक करू शकता. सोशल मीडियामध्ये तुमची लोकप्रियता वाढू शकते. उच्च शिक्षणात तुम्ही चांगली कामगिरी कराल. मुलांशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. आठवड्याची सुरुवात थोडीशी भांडणाची असू शकते. कुटुंबातील सदस्य प्रेम संबंधावर नाराजी व्यक्त करू शकतात. नातेवाईकांच्या भावनांचा आदर करा. तुम्हाला निराधार आरोपांना सामोरे जावे लागू शकते. असे होऊ शकते की काही गोष्टी तुमच्या इच्छेनुसार घडत नाहीत, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्याचा थेट विरोध करावा. महिलांना मायग्रेनशी संबंधित समस्या असू शकतात. मन शांत ठेवण्यासाठी जप आणि ध्यान इत्यादींमुळे वेळ घालवावा. पुढील सप्ताहाचे मिथुन राशीचे राशी भविष्य. आठवड्याची सुरुवात खूप शुभ राहणार आहे. प्रेमविवाह करणाऱ्यांना त्यांच्या कुटुंबाकडून लग्नाची परवानगी मिळू शकते. उच्च अधिकारी तुम्हाला पदोन्नती देऊ शकतात. घरात धार्मिक समारंभासाठी परिस्थिती निर्माण होऊ शकते. शेअर बाजाराच्या व्यापार आणि विपणनाशी संबंधित व्यवसायात फायदेशीर परिस्थिती निर्माण होईल. बांधकाम कामातील मंदी दूर होण्याची शक्यता आहे. मंगळवार आणि शनिवार आनंददायी राहतील.
आईच्या आरोग्याबाबत समस्या असू शकते. जड अन्न खाणे टाळा, नाहीतर समस्या वाढतील. आठवड्याच्या मध्यात हवामान बदलल्यामुळे उलटे आणि जुलाबाच्या समस्या उद्भवू शकतात. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवणे योग्य नाही. कर्ज आणि विम्याशी संबंधित बाबीमध्ये समस्या थोड्या वाढू शकतात. खूप भावनिक असल्याने तुमच्या लोकांकडून जास्त अपेक्षा असतील, परंतु लोक तुमच्या अपेक्षांना जास्त महत्त्व देणार नाहीत. तुम्ही अनैतिक कृत्यांकडे आकर्षित होऊ शकता. रविवार आणि बुधवार थोडे कमकुवत असू शकतात. दररोज ब्राह्मणासाठी धान्य बाहेर ठेवा, त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. कर्क राशी. आठवड्याच्या सुरुवातीला व्यावसायिक सहली शुभ आणि फलदायी ठरणार आहेत. सर्व काही कामे वेळेवर पूर्ण झाल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल. कनिष्ठ अधिकारी तुम्हाला खूप मदत करतील. विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात चांगले यश मिळेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आठवडा खूप शुभ आहे. नवीन प्रकल्पांसाठी आर्थिक व्यवसायात तुम्हाला यश मिळेल. बुध ग्रहाच्या राशीत बदल झाल्यामुळे रखडलेल्या बांधकाम कामांना अचानक गती मिळू शकते. रविवार आणि गुरुवार हे सर्वोत्तम दिवस असू शकतात. राजकारणाशी संबंधित लोकांना समस्यांना थोडे तोंड द्यावे लागेल. कुटुंबातील समस्या काही सदस्य काही बाबींवर तुमच्यावर नाराजी व्यक्त करू शकतात. सोशल मीडियावर जास्त लक्ष देऊ नका. लपलेल्या शत्रूंमुळे तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते. तुमच्या वैवाहिक जीवनात तुम्हाला खूप लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तुम्ही प्रेम संबंधांमध्ये जास्त वेळ घालवू शकता. कुटुंबासाठी वेळ वेळ काढण्याची खात्री करा. मधुमेह आणि रक्तदाबाच्या रुग्णांनी त्यांच्या आरोग्याची खूप चांगली काळजी घ्यावी. मंगळवार आणि शनिवारी थोडी काळजी घ्या. दररोज तुपाचा दिवा लावा आणि एकदा गजेंद्र मोक्षचा पाठ करा. पुढील राशी सिंह. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही नवीन कौशल्य शिकण्याचा प्रयत्न करू शकता. मुलांना करिअरमध्ये चांगले यश मिळू शकते. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. तुम्हाला क्षेत्रात चांगली परिस्थिती मिळेल, प्रसिद्धी मिळेल. नातेवाईकांच्या आगमनाने घरात धावपळ येऊ शकते. चांगल्या मित्रांसोबत संबंध दृढ होतील. बुध ग्रहाच्या राशी बदलामुळे प्रभावामुळे पैशामुळे थांबलेले काम प्रगती करेल. कोणत्याही वाट मिटू शकेल. सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार खूप शुभ दिवस आहेत. या आठवड्यात तुम्हाला प्रवास करताना काळजी घ्या. ऑनलाईन खरेदी करताना सुरक्षित ब्राउझर वापरा, अन्यथा तुम्हाला आर्थिक फसवणुकीचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या वडिलांच्या आरोग्याबाबत काही समस्या येऊ शकतात. व्यवसायात तुम्हाला जे बदल करायचे आहेत त्यासाठी कठोर परिश्रम करण्यास मागे हटू नका. अतिउत्साहामुळे तुमची कार्यक्षमता कमी होऊ शकते. या दृष्टिकोनातून रविवार आणि गुरुवार नकारात्मक दिसत आहेत. पिंपळाच्या झाडाखाली तीळ आणि गुळ ठेवा, त्याने तुम्हाला अवश्य फायदा होईल. पुढील राशी कन्या. या आठवड्यात तुम्हाला खूप अनुभव मिळेल. तुमच्या राशीत बुध ग्रहाच्या प्रवेशात तुमच्या जोडीदारशी असलेले मतभेद कमी करण्यासाठी आठवडा खूप चांगला आहे. सकारात्मक विचारामुळे तुम्हाला खूप ऊर्जावान वाटेल. सहकारी तुम्हाला प्रत्येक गोष्टीत साथ देतील. आठवड्याच्या मध्यात नोकरी करणाऱ्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. उच्च पदस्थ लोकांशी तुमचे संबंध दृढ होतील. आध्यात्मिक विचार तुमच्यावर प्रभाव पाडतील.
बुधवार नंतरचा काळ खूप शुभ आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला दुःख वाटू शकते. घरगुती तणाव तुमच्या कामावर परिणाम करू शकतो. तुमच्या सवयी सुधारा. मोठ्यांचा अपमान करू नका. दुसऱ्या घरात मंगळ असल्याने दमा आणि वायूच्या रुग्णांना समस्या येऊ शकतात. तुमच्या जोडीदारापासून काही लपवू नका. तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. जर तुम्हाला काही समस्या असेल तर ती तुमच्या जोडीदारासोबत शेअर करा. रविवार आणि मंगळवारी व्यवसायात नुकसान होऊ शकते. प्राणी आणि पक्ष्यांसाठी अन्न आणि प्राण्यांची पाण्याची व्यवस्था करा, त्यातून तुम्हाला फायदा होईल. तुळा राशी, सातवी रास. या आठवड्यात परिस्थिती तुमच्या बाजूने आहे. शेअर बाजारात तुम्हाला खूप चांगले पैसे मिळू शकतात. विरुद्ध लिंगाच्या मित्रांच्या प्रेमात पडू शकता. मालमत्तेतून तुम्हाला पैसे मिळू शकतात. तुम्हाला उत्पन्नाच्या उत्तम संधी मिळतील. चित्रपटसृष्टीची आवड असलेल्या लोकांना काहीतरी नवीन पाहायला मिळेल. तुम्ही मित्रांसोबत जुन्या आठवणी ताज्या करू शकता. मंगळाच्या राशीतून बदलामुळे रुग्णांना आरोग्य लाभ देखील होईल. गुरुवार आणि शनिवार खूप चांगले दिवस असतील. बेरोजगार लोकांना नोकरीसाठी ताण येऊ शकतो. उच्च पदावर असलेल्या लोकांना अधिक मेहनत करावी लागेल. लोक तुमच्या तत्वांशी आणि काम करण्याच्या शैलीशी असहमत असतील, त्यामुळे तुमचे मनोबल प्रभावित होऊ शकते. इतरांच्या प्रभावाखाली येऊन तुमच्या मौलिकतेच्या तडजोड करू नका. नसांमध्ये ताण आणि वेदनांच्या तक्रारी असतील. आठवड्याच्या मध्यभागी प्रवास करणे टाळा. रविवार आणि मंगळवार तुम्हाला समस्या तोंड द्यावे लागेल. दररोज 5 वेळा hanuman चालीसा पाठ करावा. तुळा राशीला त्यातून अवश्य फायदा होईल. वृश्चिक राशी ही आठवी रास. या आठवड्यात राशीच्या स्वामीच्या 12व्या घरात प्रवेशामुळे परदेश प्रवासातील अडथळे दूर होतील. तुमचे सल्लागार तुम्हाला अनेक समस्यांपासून मुक्त करण्यात मदत करतील, म्हणूनच त्यांच्याशी संवाद ठेवा. पती पत्नीमधील परस्पर संबंधात गोडवा वाढेल. व्यवसायात इच्छित परिणाम मिळतील. या आठवड्याच्या मध्यात आयात निर्यातशी संबंधित लोकांची एक महत्त्वाची व्यावसायिक सहल होऊ शकते. तुम्ही तुमच्या शब्दांनी लोकांना प्रभावित करण्यात यशस्वी व्हाल. रविवार आणि शनिवार खूप शुभ राहतील. आठवड्याच्या सुरुवातीला काही वाईट लोकांमुळे तुमचा ताण येऊ शकतो, तुम्हाला ताण येऊ शकतो. प्रेमसंबंधामध्ये तुम्ही थोडे हट्टी असू शकता. जर तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत डेटवर जात असाल तर थोडे शांत आणि धीर राहा. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला झोपेची समस्या येऊ शकते. शुक्रवारी घरात भांडण होऊ शकते. त्याच्याकडून काही तांत्रिक चुका होऊ शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला थोडे सावध राहण्याची गरज आहे. शिवलिंगावर तीळ आणि अखंड तांदूळ अर्पण करा, त्याने वृश्चिक राशीच्या लोकांना अवश्य लाभ होईल. धनुराशी ही नववी रास. या आठवड्यात विरोधकांचा प्रभाव कमी असेल. तुम्ही आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मजबूत राहाल. वैवाहिक संबंध थोडे कंटाळवाणे असतील पण बरेच चांगले असतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. व्यवसायात तुम्ही मोठे करार करू शकता. तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत खूप सावधगिरी बाळगाल, ज्यामुळे तुम्ही खूप उत्साही देखील वाटू शकता. महत्त्वाच्या कामांचे नियोजन करण्यासाठी तुम्हाला प्रेरणा मिळेल. मंगळ आणि बुधवार खूप शुभ दिवस असतील. या आठवड्यात शेअर आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना काळजी घ्या. मनोरंजनाच्या साधनावर खूप पैसा खर्च होऊ शकतो, परंतु उत्पन्न आणि खर्चातील संतुलन बिघडू नये याची काळजी घ्या. जुन्या बंद पडलेल्या बाबी पुन्हा उपस्थित करणे टाळा. रविवारी तुम्हाला पोटदुखीची तक्रार असू शकते. मुलांनी अभ्यास करताना त्यांचे मन शांत ठेवावे. विरुद्ध लिंगाच्या लोकांशी चांगले वर्तन ठेवा. शुक्रवारी तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही विचित्र परिस्थितींना सामोरे जावं लागू शकते.
दररोज वेलीच्या झाडाच्या मुळाशी गंगाजल घालून पाणी घाला आणि तुमच्या पूर्वजांच्या कल्याणासाठी भगवान शिवाची प्रार्थना करा. त्यातून तुम्हाला अवश्य लाभ होईल. दहावी रास मकर. या आठवड्यात तुम्ही गंभीर बाबींबद्दल थोडे विचारशील असाल. काही चांगल्या कामासाठी तुमचा सन्मान होऊ शकतो. व्यवसायात बदल करण्यासाठी तुम्ही पर्यायांवर काम करू शकता. लहान व्यावसायिकांची आर्थिक स्थिती थोडी चांगली होईल. वैवाहिक जीवनात बरीच चांगली सुसंवाद राहील. पती पत्नीमध्ये खूप चांगले संबंध असतील. तुमच्या मनात काहीतरी नवीन आणि सर्जनशील करण्याची इच्छा निर्माण होईल. लोक तुम्हाला यासाठी प्रेरणा देतील. सोमवार आणि मंगळवारी खूप शुभ दिवस असणार आहेत. या आठवड्यात तुम्ही तुमच्या भावंडांची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर तुम्ही गर्भाशयाच्या मुखाचे रुग्ण असाल तर डॉक्टरांनी सांगितलेल्या सर्व खबरदारीने पालन केले पाहिजे. कधी कधी तुमचे मन अस्वस्थ होईल आणि परिस्थितीसमोर तुम्हाला असहाय्य वाटेल, परंतु तुम्ही प्रयत्न करणे अजिबात थांबवू नये. प्रयत्नांनी परमेश्वर. तुमच्या भूतकाळातील चुकांमधून शिकण्याचा प्रयत्न करा. इतरांकडून जास्त अपेक्षा करू नका. गुरुवार हा सामान्य दृष्टिकोनातून कमकुवत दिवस म्हणता येईल. सोमवारी ब्राह्मणाला दक्षिणा म्हणून चांदीचे नाणे, काळे तीळ, उडीद डाळ आणि काही पैसे असलेली गठ्ठी दान करा. त्यातून अवश्य तुम्हाला लाभ होईल. 11वी रास ही कुंभरास. तुमच्या सभ्यतेमुळे तुम्हाला सर्वत्र प्राधान्य मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला चांगली बातमी ऐकायला मिळेल. सर्जनशील कामातून तुम्हाला खूप फायदा होईल. जर तुम्ही मुलाखतीला जात असाल तर यश मिळण्याची शक्यता खूप चांगली आहे. लोक तुमच्या शब्दांना महत्त्व देतील. तुम्ही कनिष्ठांच्या कठोर परिश्रमाने खूप व्हाल. संगीत आणि ललित कलांमध्ये रस निर्माण होईल. तुमच्या वक्तृत्वामुळे तुमची कीर्ती वाढेल. गुरु आणि शनी सर्वोत्तम दिवस ठरतील. व्यवसायात काही नवीन करण्याचा प्रयत्न करू नका. नकारात्मक गोष्टींबद्दल बोलणाऱ्या लोकांमुळे तुम्हाला निराश वाटू शकते. तुमच्या प्रियजनांशी चांगले वागा. बुध ग्रहाच्या नवीन संक्रमणाच्या प्रभावामुळे बचत खर्चात चुका होण्याची शक्यता आहे. मुलांच्या कामाकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आवश्यक असल्यास तो त्यातनंही फटकरून सांगा. तुमच्या आईच्या आरोग्याबद्दल तुम्हाला थोडी काळजी वाटू शकते. फुफ्फुसामध्ये काही समस्या येण्याची शक्यता आहे. रविवार आणि मंगळवार शुभ राहणार नाहीत. दररोज सकाळी घराच्या दक्षिण दिशेला तिळाच्या तेलाचा दिवा लावा. घराच्या दक्षिण दिशेला तिळाच्या तेलाचा दिवा लावा. त्यातून कुंभ राशीवाल्यांना अवश्य फायदा होईल. पिसेस म्हणजे मीन. वैवाहिक संबंधातील समस्या कमी होतील. प्रेम जीवन खूप रोमॅन्टिक राहणार आहे. मनात काही नवीन सर्जनशील कल्पना येतील. तुमच्यावर महत्त्वाच्या कामाची जबाबदारी सोपवण्यात येऊ शकते. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांच्या तयारीवर लक्ष केंद्रित करत असाल तर हा आठवडा तुमच्यासाठी खूप छान राहील. तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. रविवार शनिवार विशेषतः शुभ राहतील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला थोडी चिंता वाटू शकते. अनियमित जीवनशैलीमुळे मायग्रेन आणि मानदुखीसारख्या समस्या वाढू शकतात. कामावर तुम्हाला जास्त वेळ काम करावे लागू शकते. कागदपत्रातील चुकांमुळे तुमचे काम लांबू शकते. कोणाच्याही कामात त्रुटी शोधणे टाळा, अन्यथा तुम्ही लोकांचे लक्ष बनू शकता. या आठवड्यात तुमचे लक्ष विचलित होऊ शकते. मंगळवार आणि गुरुवार थोडे कमकुवत असतील. दररोज एक विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करा. त्यातून मीन राशीला अवश्य लाभ होईल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. माझे बरेच खूप चांगले चांगले व्हिडिओ मी व्हिडिओ माझ्या Awadhut Research चॅनलवर आहेत, ते तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात ते बघून त्याचा तुम्ही अवश्य लाभ घेऊ शकता. ते खूप फायदेशीर आहे. त्याच्यामध्ये पूर्ण न्यूमरोलॉजी साठवलेलं आहे माझ्या कलेक्शनमध्ये. पूर्ण न्यूमरोलॉजीबद्दल मी बरीच माहिती दिली आहे, त्यातून तुम्हाला अवश्य लाभ होईल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती आहे आणि माझे जुने व्हिडिओ अवश्य बघा, त्यातून तुम्हाला खूप खूप लाभ होईल. धन्यवाद. Thank you.